मित्रांनो, जोडी एक नंबरची जोड आहे मित्रांनो बाजारातली. तोंडाला वगैरे बैल लय सारखी येतं, एक शिक्काच आहे. पाहताय मित्रांनो, अंगाला बी बैल चांगले आहे. पलीकडचा थोडा पाक तोडलेला आहे बैलाने. आता दोन्ही बैल नंबर एक शिक्क्यामध्ये येतो, ओळखू येत नाही मित्रांनो कोणता बैल कोणता येतो. कडदात आहेत ना? काय सांगितले त्यांचे? 1.25 लाख. तर पाहताय मित्रांनो, 1.25 लाख रुपये सांगते. व्यवहारात अजून कमी जास्त होईल. लय शिक्क्यात आहेत बैल. 10-20 हजार रुपये नक्की तुटणार आहेत मित्रांनो. फोन करा फक्त. ह्यांचे सांग 80,000. हे कसे आहेत दाताला? 4-4. बर, या बैलांचे 70,000. ते वासर 4-4 हजार. त्यांचे किती? 70,000. सांग नंबर. हा ठीक. तर ह्या नंबरवर मित्रांनो फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो बाजार, संपूर्ण बाजार पॅक आहे मित्रांनो बैलांचा. काय सांगितले ह्याचे?
45,000.
45. ह्या जोडीचे,
जोडीचे 50,000.
त्या जोडीचे पलीकडचे
ते 90.
90. नंबर सांगा.
7972
हा
96 33 28.
ठीक. तर मित्रांनो या नंबरवर कॉन्टॅक्ट करून व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. यांचे 90,000. हे कडदात आहेत का? सहा सहा आहेत. तर पाहत आहे सहा सहा दात आहेत, 90,000 सांगतेत. व्यवहारात 10-20 हजारचा नक्कीच फरक पडेल. तुम्ही डायरेक्ट फोन करून खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो बाजार, देसी गाय.
पाहुणं गाय कुणावाली आहे? अय भैया, याला याला अय भैया, अय अरे गायचे काय सांगितले भैया? कितीला दिली? हा, 60,000ला. पाहता मित्रांनो, 60,000 रुपयाला विक्री झालेली. दूध किती होतं रे भैया? 12 लिटर होतं एका टायमाला, 6 लिटर. तर पाहता मित्रांनो, 60,000 रुपयाला गाय विक्री झालेली. बाजारात थोड्या प्रमाणात आपल्या देशी गाय येतात. बोला, 60,000 म्हणते तो.
काय पाहिजे.
नाही, दूध लय असतं ना ह्या गायाला. आपल्या गावरान गायला थोडं राहतंय लिटर 2 लिटर, त्यांना दूध लय मोठं राहतंय. 12 लिटर म्हणतो ना ते. कधी? तर पाहता मित्रांनो, अशा या गावरान गाया बाजारामध्ये विक्रीसाठी आलेल्या आहेत. आणि हे व्यापारी गायांचा सुरेश बोधनर.
नमस्ते सर.
आज किती गाया आणल्या होत्या सुरेश?
सर 3 वाटे एक राहिली.
ही राहिली का? हे जे काय सांगितले?
हे सांगाल 35, घ्यायचे 32.
35,000 सांगा, घ्यायला 32.
2 दाते.
दोन दात आहे. दुधाचं काय सांगता येईल?
दूध सर 2 दिवस झाले गेलेले, 7 लिटर दूध आहे तिला.
2 दिवस झाले यालेले, 7 लिटर चालू आहे. नंबर सांग तुझ्यावाला.
8208 84 84 94.
हा ठीक आहे. तर ह्या नंबरवर मित्रांनो कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता. गाय कोणाची? काय सांगितले भाऊ? 40. किती वय आता असं नाही? तिसरं येत आहे. दुधाचं 6 लिटर दोन टायमाचं. किंमत किती म्हणले? 40. शेतकरी व्यापारी? Mobile number?
8208 89 22 28.
हा, कोणत्या गावचा आहे दादा? धाकलगाव. पाहता मित्रांनो, 6 लिटर दूध आहे म्हणतो. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय अशा गाया आपल्या बाजारात येतात.
ते 4 आले ते पैसे त्यांना.
हा बघा, हे व्यापारी इकडं जास्त गावरान गाया खरेदी करायला येते. तर भैया कितीला घेतली रे गाय? कितीला घेतली? कितीला घेतली?
25 ला.
25 ला. खाली नाही झालेली ना अजून? खाली नाही. व्यापार असतो ना तुमचा, दर हप्त्याला येऊन तुम्ही गाया नेतात ना? कुठं म्हणजे विकाय कुठं नेतात या गाया? पाचोड बाजाराला. अच्छा अच्छा. तर पाहता मित्रांनो, गावरान गाय आहेत. पाचोडचा व्यापारी विक्रीसाठी गाया चाललेल्या आहेत. पहा, अशा गावरान गाया इथे पलीकडे आहेत आणि इकडे मध्ये पण हा बघा.
या अशा गाय आहेत आणि ह्या हिरापूर बाजारमधून विकून खाली पाचोड औरंगाबाद साईडला जाते. गाभण आहे. किती महिन्याची?
नजीक आहे त्यांनी 8 दिन लिंगी.
8 दिन घेईन. बर, काय सांगितले तिचे?
त्याचे 90,000 सांगितले.
90,000. येताला किती येत असन?
तिसरी आहे त्याची.
तिसऱ्या येताची. बर, तिचे काय सांगितले?
ते 5 महिने तपासून आहे.
5 महिन्यात तपासून. दूध वगैरे आहे काही?
दूध नाही.
दूध नाही. बरं, हे जे 65,000 सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
65,000 आहे.
बरं, हे जे
त्याचे 1.20 सांगतो.
1,20,000. किती दिवसाची आलेली?
10-11 लिटर दूध आहे. काल सकाळी गेलेले आहे.
काल सकाळी आलेली. सध्या दूध किती तयार आहे तिला चालू?
सध्या 7 लिटर दूध चालू आहे त्याला.
टायमाचं दोन्ही टायमाच मिळून 7 लिटर आहे का?
दोन्ही टायमाचे.
म्हणजे कितीपर्यंत जाईन हे अंदाज?
हे लाखाच्या पुढून द्यायची.
लाखाच्या पुढून द्यायची ते तर झालं तुमचं, पण दूध कितीपर्यंत ही जे अजून 14 लिटर देईन.
14 लिटर दूध देईन ते.
तर पाहताय मित्रांनो, 14 लिटर दूध देईन म्हणते, 1 लाखाच्या पुढं द्यायची. हिचे काय सांगितले?
त्याचे 75.
हिचे 75,000.
याला 10-12 दिवस बाकी आहे.
10-12 दिवस बाकी. पाहताय मित्रांनो, 10-12 दिवस बाकी आहेत, 75,000 सांगाय, व्यवहारात कमी जास्त होईल. हे गाय आपलीच आहे. कितीला विकली?
27ला.
27,000. या बैलाचे किती मोठा?
बैलाचे 45,000 सांगतो.
45,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. बर, हे जोडी कशी दातावर?
ते 4 10 6 7
4 दात 6 दात, लाल कंदा. बरं, ह्यांचे काय सांगायला?
त्यांचे 95 सांगतो.
95,000 सांगायला. किती 80 पर्यंत होतील?
कमी रमी होते ना सौद्याला बसले.
कमी रमी होईल सौद्याला बसले. बरं, नंबर सांगा.
83 29 65 70 85.
हा हा, ठीक आहे. पाहता मित्रांनो, असा हे बाजार चालू आहे.